आणल्याचं सांगण्यात आलं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. परंतु ही योजना काय आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जे 6 महिन्याचे प्रशिक्षणार्थी आहेत, माझ्या नागपूरमधलं एक उदाहरण सांगतो की नागपूर महानगरमध्ये पालिकेमध्ये जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातनं मुलांना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. त्यांना विद्यावेतन मिळालं नाही, शहरात राहण्याला रूम मिळत नाही, जीवनावश्यक वस्तू आणि इतर खर्चाचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्या प्रशिक्षणार्थींचं भविष्य काय राहणार आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी, ते पुन्हा बेरोजगार होणार. आणि जशा प्रकारे अग्निवीर ही केवळ थोड्या कालावधीसाठी असते, त्यांना शहीद सुद्धा म्हटलं जात नाही, या प्रशिक्षणार्थींची अवस्था सुद्धा त्याच्यापेक्षा वेगळी नाही अध्यक्ष महोदय. यांची मागणी आहे की त्यांना प्रशिक्षण संपल्यानंतर कायमस्वरूपी पदावर रुजू करावं, त्या शासकीय भरतीमध्ये 10% राखीव जागा ठेवण्यात याव्या आणि 6 महिन्याचं यशस्वी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना शासनाद्वारे कायमस्वरूपी रोजगार मिळवून द्यावा, त्यांच्या मुदती याच्या मानधनामध्ये सुद्धा विद्यावेतनात सुद्धा वाढ करावं, अशी मागणी या ठिकाणी मुलांची आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर झाली. त्यात मागच्या 3-4 महिन्यापासून त्या लोकांना, त्या विद्यार्थ्यांना मानधन दिलं जात नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही फक्त 6 महिन्यासाठीच योजना आहे. 6 महिन्यात त्यांना कामही समजणार नाही. मला माझी विनंती आहे की आपण ही योजना 6 महिन्यावरनं त्याचा कालावधी 1 वर्ष करण्यात यावा.
नाराजी आहे. माझी आपल्याला विनंती आहे की या प्रशिक्षणार्थी युवकांनी शासनाला वारंवार निवेदनं दिलेली आहे, पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर या सुशिक्षित बेरोजगार प्रशिक्षणार्थी युवकांनी शासनाला त्यांच्या मागण्याबाबत निवेदन देत असताना हे विद्यावेतन तात्काळ मिळावं, या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींचा कालावधी वाढवून त्यांना कायमस्वरूपी रुजू करणे असेल, त्याचबरोबर शासकीय निमशासकीय नोकरदारांप्रमाणे प्रासंगिक व वैद्यकीय रजा देय असाव्यात आणि शासकीय भरती प्रक्रियेमध्ये या प्रशिक्षणार्थी युवकांना 10% राखीव जागा असाव्यात. त्याचबरोबर 6 महिन्याचे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर त्यांना काम करीत असलेल्या ठिकाणी कायम करण्यात यावे अशा अनेक मागण्या त्यांनी निवेदनाद्वारे शासनाकडे केलेल्या आहे.
12 नंतर चर्चा घेऊ.
माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या 3 महिन्यापासूनचं थकीत
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रामुख्याने रोजगारांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल आणि या महायुती सरकारचं खऱ्या अर्थाने अभिनंदन करील का जवळजवळ युवकांना युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून 1,50,000 प्रशिक्षण देण्याची आपण घोषणा केली. मी सर्व युवकांच्या वतीने मुद्दाम विनंती करणार आहे का आतापर्यंत जवळजवळ 1,19,700 युवकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी युवा प्रशिक्षणाचा सहभाग नोंदवण्याचं काम त्या ठिकाणी झालं.